सरकार विधानसभेमध्ये मांडणार आणखी एक लाख कोटींच्या मागण्या. निवडणूक वर्षातील घोषणांच्या वर्षावामुळे आधी शहाण्णव हजार कोटींचा बोजा, तर राज्य एक लाख तीस हजार चारशे सत्तर कोटींचं कर्ज घेणार. विधानसभेसाठी ठाकरे गटाची जोरदार मोर्चेबांधणी सुरू. आज वाशीमधल्या विष्णुदास भावे सभागृहामध्ये मेळावा. आदित्य ठाकरे उपस्थित राहण्याची शक्यता. महाराष्ट्रामध्ये सत्ताबदल अटळ, शरद पवारांना विश्वास. तर एकशे पंचावन्न विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची मजबूत स्थिती, भाजपला धूळ चारणार, पवारांचं वक्तव्य. बीड गोळीबार प्रकरणी शरद पवारांच्या पक्षाच्या जिल्हा उपाध्यक्षासह पाच जणांवरती गुन्हा दाखल. घरी बोलावून डोक्यामध्ये गोळी झाडल्याचा उलगडा. गोळीबारामध्ये अजित पवारांच्या पक्षाच्या सरपंचाचा मृत्यू. एक पेड माँ के नाम या योजनेची पंतप्रधान मोदींकडून घोषणा. आईच्या नावानं एक झाड लावण्याचं मोदींचं मन की बातमधून आवाहन. संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालख्या आज दुपारी पुण्यामध्ये येणार. पालख्यांच्या स्वागताची जोरदार तयारी. कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आज पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. हवामान खात्याकडून मुसळधार पावसाचा अंदाज. अखेर टी ट्वेंटी विश्वचषकावरती भारतानं नाव कोरलं. फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेवरती दणदणीत विजय. टीम इंडियाचा जल्लोष. फायनल जिंकल्यानंतर रोहित शर्माची टी ट्वेंटीमधून निवृत्ती जाहीर, तर विराट कोहलीनं सुद्धा जाहीर केली टी ट्वेंटी विश्वचषकामधून निवृत्ती.